काय करावं, येडाचा बाजार आहे, कधी व्हिडिओ करायला येते ती काय माहिती. अरे आला तात्या, ये ये का तुला शंभर वर्ष आयुष्य आहे बघ. फोन तुलाच लावत होतो बघ आणि तुझीच वाट बघत होतो. ये.
लवकर येऊन बसला हो.
अरे तुम्हालाच फोन लावतोय मी, काय कोण यायलाच तयार नाही. फोन लावून कटाळलो, म्हणजे लावायचं फोन बाहेर काढलं समोरच दिसला.
परशाल नाही
बरं अरे ते परशा ते हुकलेलं गिराईक आहे, ते काय ऍक्शन करून करून काय प्यायला शिकलं का काय झालं काय कळना. त्याला फोन लावू त्याला.
मग काय असं दोघं असलो काय चर्चा व्हायचं, सोबत पाहिजे कोणतर.
सगळ्यांनी मिळून करतो ना आपण, त्यामुळं चर्चा व्हायलाच पाहिजे.
हा पाहिजे की
अरे कुठे आला का तुझं काय, किती वाट बघायची? ये काहीतरी उद्याचं नियोजन करू ये. हा ये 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 तू ये, पेला नाही ना, ये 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 ये. येईल आता थोड्या वेळात येईल.
येईल फोन.
मग आल्यानंतर ना काय करू आपण, रविवारीच घेऊ.
हा रविवार गॅस म्हणताय, चालतंय की.
हा घेऊ, कारण रविवारी सुट्टी असते सगळ्याला.
होय
राम राम.
हा आज टायमावर आला गड्या.
नियोजन आहे ना आज व्हिडिओच.
हा ये ये का फोन मधनं उतरल्यासारखं झालास की तू.
हा मग तसंच असतं आपल्या इथे.
नाही उशीर झाला, फोन लावायला लागलो, सगळ्यांना बोलवायला लागलो, पण कोणी यायला तयार नाही ती.
हा काय जर काम होते शेतात, काम करत करावं लागतंय.
बर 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 असं नाही नाही करावं लागतंय, आपण काय खास ह्याच्यावर अवलंबून नाही, पण हे बी कष्ट करतो तसं यश येईना अजून आपल्याला.
हा हा अवलंबून नाही, बरोबर आहे.
काय करावं लागेल हे काय कल्पना येईना.
येते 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 येते.
करूया काहीतरी, कष्टाने चाललेलं आहे दिवस.
काय करू, हिरण घेऊन करूया भारी.
हा हे मात्र शंभरातली एक गोष्ट आहे, हे माझं मग
हा,
नाही पाहिजे, त्याशिवाय काम देत नाही मग.
शंभर टक्के मत आहे.
कारण की लोकांचा अपेक्षा वाढलंय आता सगळे.
वाढलंय.
वाढलंय बरोबर आहे, पण कसं माहितीये का, ह्याच्यावर पडद्यावर काम करायचं म्हटल्यानंतर ना प्रत्येकाला थोडंसं हे वाटतंय की बरोबर होईल का नाही, चुकीचं होईल, लोक काय म्हणतील, कसं काय
हा हा बरोबर.
हा
करतील, हे सगळं आता आपल्या नवीन तयार करणार म्हटल्यानंतर हे प्रकार घडणार आहे त्याच्यामध्ये.
घडणार की
मग त्याच्यातून धाडस करून जर कोण आलं तर नाव होईल,
नाही येत
होईल की होईल की
नाव तरी होईल, नाही तर पुढे शंभर वर्ष आयुष्य जोपर्यंत युट्यूब चालू आहे तोपर्यंत सगळ्याचा चेहरा तरी दिसेल ना.
तोपर्यंत चार दिसेल.
चेहरा तर हे अगदी बरोबर
हा मग
बरोबर आहे.
बरोबर बरोबर आहे.
ह्याच्यासाठी करायचं, काय मिळतंय काय होतंय ह्याच्यापेक्षा लोकांचा आनंद, हा प्रेम भेटते, ओळख होती,
आनंद, लोकांचं प्रेम भेटतंय, ओळख होते, बरोबर आहे.
ओळख राहते, ओळख त्याकडं.
अनोळखीची लोक ओळखते, बाबा हे आणि ह्या व्हिडिओमध्ये काम केलंय,
काम केलं,
हम्म
ही अपेक्षा आहे आपल्याला.
बरोबर आहे.
काय ह्याच्यातून मिळतंय न मिळतंय, काय होतंय ते होतंय पुढं.
होत बरोबर
नाही
ह्या गोष्टीला लक्षात ठेवून आपण करायला लागलो.
करा, बरोबर आहे.
बरं मग कुठं काय आहे एखादं म्हणजे हिरोईन करण्या होण्यासारखी मुलगी?
तेच मी परवा दिवशी फोन केलतो त्यांना, मग एक दोन तीन दिवस सोडून येतो म्हणले त्यांनी.
हा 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 बर
तेच काय मॅडम म्हटलं ते का?
हा हा हा
होय होय चालतंय मग, चालतंय मग, काय अडचण नाही आपल्याला.
बर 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 का असं ना, मग नंबर असेल तर जरा कॉन्टॅक्ट करून बघायचं, आठवण करून द्यायची. आणि ती लोक काय हजार कामात असते, ती विसरून जाते.
चालतंय. नाही नाही भरपूर काम असते,
मग रविवारी गेलं सोमवारी लक्षात आलं अरे काल करायचं होतं म्हटल्यावर कालचा दिवस आज येत नाही.
आज येत नाही, बरोबर आहे की,
असं
हा मग आजचा
बरोबर आहे.
नाही फिक्स आहे, रविवारीच करू.
दिवस आहे, पुढचं नियोजन आपण करूया.
हा करू की रविवारी करू.
रविवारी सर्वांना सुट्टी मिळते, काही जणांना सगळ्यांना सुट्टी मिळून जाते.
मग रविवारी करू नाही पुढच्या रविवारी काय करू,
हा
हा
सकाळी सकाळी सोडून द्या, म्हणजे दिवसभर आरामात आंघोळ पाणी करा, चहा पाणी दिवसभरात बघते ती लोक
हा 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 बघतेच
बघते ते.
आपली काय, आपले जे फॅन फॉलोअर्स आहेत,
बघतेच.
हा हा
हा आपले प्रेक्षक आहेत.
जे काय आपल्याला जे मानतात, आपल्या विषयी ज्यांना गोडी आहे
हा
हा
ती लोक मानतील ना,
हा गोडी आहे, बरोबर आहे. मानतेत मानतेत,
नाही बघते ते आवर्जून
ते बघतील ना.
बघतेत बघ
जास्तीत जास्त लोक बघायला लागले ती.
रविवारीच पाहिजे त्याला सोडायचा.
बघ हा बघायला
हम्म
पहिलं कसं माहितीये का, की चारशे पाचशे लोक बघत होते,
बघ.
हा, आता बघायला लागले.
आता चार चार हजारापर्यंत लोक बघायला लागलेत. म्हणजे आपण लोकांना आवडायला लागलो, आपलं काम आवडायला लागले
हा,
हा,
आपण आवडण्यापेक्षा,
आवडायला बरोबर आहे, बरोबर आहे.
चाललंय.
हे दिसून आलेलं आहे ह्याच्यामध्ये.
आलेलं आहे, चांगलं आहे, लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. हम्म.
हा चांगलं, पण काय होतं माहितीये का, लोक बघते ती सोडून देते, ती शेअर करत नाही.
हा दे. हा, हे काय बोलला,
जरा शेअर
हम्म.
बरोबर आहे.
केलं तर अजून उत्साह येते, मग अजून आपण याच्यावर चांगल्या
अच्छा अच्छा.
हा,
ब- बनवता येते,
पद्धतीनं काम करू. बरं आता
बरोबर आहे की.
बनवता येते.
तात्या आपण नटी आणणार आहे, नटीला काहीतरी मानधन द्यायलाच लागेल ना, त्याला गाडी
द्यायला
हो, द्यावं लागेल, द्यावं लागेल.
खर्च द्यावा लागेल.
द्यावं लागतंय जेवणाचं
हे आपली सगळी पदरमोडच की,
पदर मोडत करावं
पदर म्हणून, बरोबर आहे.
ते आपण कुठनं आणणार आहे, त्यांना
लागतंय.
सगळं आपलं
पदरच द्यावं लागेल त्यांना.
पदरचं द्यावं लागतंय, त्याशिवाय काय पर्याय नाही.
मग त्याच्यासाठी जर प्रेक्षकांनी जास्तीत जास्त जर बघितलं
बरोबर आहे. हा,
हा, बघितलं तर मग शेअर झालं तर मग.
आणि जास्तीत जास्त लोकांच्याकडे शेअर केलं तर मग आपल्याला त्याचा फायदा पण होईल
हम्म.
बरोबर आहे की, बरोबर आहे.
आणि परत कसं होईल, नटीला बी आपण काहीतरी दिल्यासारखं होईल
होईल होईल होईल,
हम्म, हम्म.
होईल ना. पण करतील लोक असा विश्वास आहे आपला.
हम्म.
बरोबर आहे आहे.
मग ठेवूया विश्वासावर, म्हणजे विश्वासावर विश्वास ठेवून जाऊया पुढे, परत किती होतंय तेवढं होतंय.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
तुम्हाला काय बोलायचंय का अजून?
नाही, तुम्ही बोलला ते सगळं बरोबरच आहे. माझ्या मत तर हाय, पटले मला तर, मला तर पटलं काय.
आता आमच्यापेक्षा मोठं तुम्ही आहे,
तुम्ही आहे,
नाही ना,
सिनियर तुम्ही आहे.
तुम्ही आहे.
मोठं बरोबर आहे, पण कसं माहितीये का, सोशल
हा, खरं पण तुम्हाला जास्त
हं.
सोशल मीडियावर तुम्ही दोघंच जास्त असता, मी काय एवढं थोडं जास्त नसतो.
हम्म.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे.
त्यामुळे म्हटलं अजून काय लोकांच्या अपेक्षा असतील तर त्यांनी कॉमेंटमध्ये कळवलं तरी आपण कळवूया,
हम्म. नाही नाही,
हा हा, बरोबर आहे,
करूया त्या पद्धतीनं.
कॉमेंटमध्ये कळू दे, कळू दे,
हा,
बरोबर आहे, बरोबर.
कॉमेंटमध्ये कळवलं ना.
कोणाकडे स्टोरी चांगली असेल, विनोदी असेल, हसवायची, आम्हाला कोणाला दुखवायची स्टोरी
हं.
नाही नाही नाही, बरोबर.
नको
बिलकुल नकोय.
हा, बरोबर आहे.
नकोय नकोय.
हसवायची स्टोरी कोणाकडे असेल तर त्यांनी फोन करावं किंवा कॉमेंटमध्ये
हा,
हा,
नंबर टाकावा, आपण त्यांना फोन करू, विचारून त्याच्यावरून आपण व्हिडिओ बनवूया.
नंबर टाकावं. आणि नाही, कोणाला जर
बनवू बनवू.
काय हरकत आहे आपल्याला,
कोणाला जर काम करायची इच्छा असेल तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करून आलं तरी आपल्याला काय अडचण नाही.
हा,
त्याला बी काय हरकत नाही, आम्ही
कोण पण असू दे, त्याला पण
हरकत नाही, हरकत नाही.
सगळ्या बाजूनी तयार
काय हरकत नाही.
काय कमेंट मध्ये आपल्याला कमेंट करू द्या.
आहे.
कमेंट करू द्या.
हा करू द्या, मग
हा,
हा
त्यांना तारीख देऊ आपण त्या दिवशी, या बाबा
हम्म, हा,
हा, या दिवशी असे.
तुम्हाला अशा अशा रोल देऊ,
बरोबर आहे,
हा, चालतंय की. हा, हम्म आणि आपल्याला
कळूया की त्याचं काय आपल्याला हे नाही.
बरोबर.
पण एखादा नवीन चेहरा भेटतोय तर.
आपण त्यांच्यासाठी आहे आणि त्यांनी आपल्यासाठी आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर.
हा, आप आणि आपल्याला पण कसं होतं माहितीये का, नवीन चेहरा भेटतोय आपल्याला पण सोबत.
नवीन चेहरा मिळते
हा, नवीन
हा, नवीन चेहरा मिळतोय बोलायला.
बघायला, बोलायला, म्हणजे इच्छा असेल त्यांनी कळवलं तर काय हरकतच
हा, कळ कळवलं कळवलं.
हम्म, कळ काय हरकत नाही.
नाही आपल्याला.
लोकांनी आपल्याला जास्तीत जास्त सपोर्ट करावं.
सपोर्ट करा.
सपोर्ट करावं याच्यासाठीच चाललेलं आहे,
हा,
हम्म, हम्म.
सपोर्टातच आपल्याला आनंद आहे,
हा.
एक खेडेगावातला कलाकार पुढे चाललाय म्हणलं तर लोकांचा सपोर्ट असायला पाहिजे. हम्म, तरी पण
असायलाच पाहिजे. नाही खेडेगावचे लोक तेवढं करतात, आपल्या भागातलं आहे, आपल्या ह्याच्यातलं आहे, आपल्या तालुक्यातलं आहे, आपल्या जिल्ह्यातलं आहे, सपोर्ट करतात, त्याच्यात काय
हा, आपल्या भागातले आहे सपोर्ट, आपले लोक आपल्याला सपोर्ट, हा सपोर्ट आहे आपल्या लोक.
आणि कसं आहे, जेवढे लोक बघतात आपल्याला पण तेवढं मोटिवेशन मिळतंय, प्रोत्साहन मिळतंय,
वाद नाही. प्रोत्साहन मिळते.
हा, प्रोत्साहन हे अगदी बरोबर.
प्रोत्साहन मिळतंय आपलं.
हा, हे बघणं
हा, गरजेचं.
हे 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 लय मत
गरजेचं आहे आपल्याला.
हा,
हा, जर त्यांनी बघितलं व्यवस्थित, कॉमेंटमध्ये कॉमेंटच करत नाही ती,
नाही नाही, कमन चांगलं झालं.
करत नाहीत, कॉमेंट करत नाहीत. हा
चांगलं तरी मग झालंय, वाईट तरी झालंय, कोण चुकलंय,
हा, वाट.
हा हा
कोणाचं हुकलं, हे एवढं जरी कळवलं ना
हा, हे लय
हा हम्म.
तरी त्याच्यात सुधारणा करता येईल ना
सुधारणा
नाही नाही, अगदी
आपल्याला.
करता.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
बरोबर बरोबर आहे.
ह्या गोष्टीची अपेक्षा आहे. आपण व्हिडिओ सोडतो
हा हम्म.
अपेक्षा आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे काय काय चुका आहेत ते काढायसाठी.
काय करणार
हा, काय.
जर उद्या नाव झालं चॅनलचं तरी आपल्या भागातलंच होणार आहे ना.
हा, आपल्या भागातलं.
आपल्या भागातले, आपल्या गावातले सगळे खेडेगावातले
हा,
हा हा
लोक पुढे चालले, ते लोक दिसून येईल, बरोबर.
दिसून येईल सगळ्यांना. तर बघूया आपण व्हिडिओ बनवताना शेवटी प्रार्थना करूया, त्यांना सांगूया की बाबा तुम्ही जास्तीत जास्त
हा हा,
हा शेअर
लोकांपर्यंत शेअर करा
शेअर करा.
करा, सबस्क्राईब करा, करा,
आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही आम्हाला म्हणजे कॉमेंट कळवा,
हा, कमेंट मध्ये
कमेंटमध्ये कळवा,
महत्वाचं कॉमेंट कळवा की
कळवा.
कळवा.
तुमच्यात काय तुम्हाला कमी वाटते किंवा काय
हा
हम्म, बरोबर.
तुम्हाला योग्य वाटत नाही. कोणाचं मन दुखवत असेल तरी पण माफी मागतो आम्ही.
हा, हे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा
हम्म मग कोणाच्यावर नाही, हे सगळ्या घटना आपण काल्पनिक केलेले आहे.
हम्म.
हा, काल्पनिक केलेलं आहे.
म्हणजे आम्हाला जे सुचलं, आम्हाला जे दिसलं
हम्म.
हा हा हा
हम्म.
त्याच्यातून काल्पनिक केलेले आहे आपण.
काल्पनिक आहे,
याच्यात
हम्म.
कुणाची
याच्यातून आम्ही कुणीही दारू पित नाही किंवा दारू प्यावा असं प्रोत्साहन बिलकुल देत नाही आम्ही कोणाला.
देत नाही, बरोबर आहे.
देत नाही, देत नाही.
हे मात्र
बरोबर आहे.
पण दारू
हा.
हे हे हे
पिल्यानंतर ना काय घडतंय
हम्म. हम्म.
हा काय घडतंय आपण हे दाखवलंय.
हे तुम्हाला दाखवतो.
हा,
त्यासाठी दारू तर अजिबात कोणी पिऊ नये
हे लाखात हा हम्म.
पिऊ नये, पिऊ नये, बरोबर.
ही आपली अपेक्षा आहे.
हे लाखातला एक शब्द आहे. हम्म.
हा
हम्म.
कुठलेही व्यसन करू नये
हम्म. हम्म.
हा करू नये ही आमची शंभर टक्के अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
अपेक्षा आहे. आमच्या टीम मध्ये तर कोणीही व्यसन करत नाही,
हम्म. करत नाही.
कुठलंही व्यसन कोणालाही नाही.
हम्म.
नाही नाही.
नाही.
फक्त एक हे व्यसन केल्यावर काय होतंय पुढं
हा.
काय परिणाम दिसून येतात हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो
दिसून ते स- दाखवून.
दाखवून देतो. हा.
व्हिडिओमधून, कारण सांगितल्यानंतर ना जास्त लक्षात राहत नाही,
हम्म. हम्म.
हा,
पण प्रत्यक्ष बघितल्यानंतर मात्र पक्क लक्षात राहते की असं
हम्म. पकड
नाही, बरोबर
केल्यानंतर हे असं दुष्परिणाम होतात.
असं होतंय.
बरोबर.
आणि कसं आहे, काय आता बघतात आपल्याला व्ह्युअर्स आहेत, आपले फॉलोअर्स आहेत, त्यांना पण त्यांच्याकडनं पण एक अशी इच्छा आहे की तुम्हाला जर वाटत असलं कोणत्या टाईपचे कंटेंट करायचे ते त्यांनी कमेंटमध्ये अवश्य
हा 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 कमेंट
कमेंटमध्ये
सांगा,
अवश्य सांगा.
अवश्य सांगा तुम्ही कुठल्या
तुम्ही ह्या पद्धतीने
अवश्य सांगू द्या.
गोष्टीवर सांगा.
करा
हा, ह्या पद्धतीने करा.
हा,
मग
करा.
पण फक्त ते कसं माहितीये का, समाज समाज उपयोगीच असावे.
आम्ही कसं आहे,
हा, बरोबर आहे की.
हा समाज उपयोगी असावं. बरोबर.
हा, कारण उगाच्या उगा करा म्हटल्यानंतर ना तुम्ही वेगळंच काहीतरी करा
हम्म.
नाही, तसं
म्हटल्यानंतर नाही ते शक्य होणार नाही आम्हाला.
हम्म.
शक्य होणार नाही, बरोबर.
हम्म.
समा समाज उपयोगी, कारण हे व्हिडिओ आमच्या घरातली मंडळी सुद्धा बघतात,
हा, बघते बघतात, बरोबर आहे.
हा हा पूर्ण फॅमिली बसून बघितलं तरी
त्यामुळं पूर्ण हा
हा,
कुणाला काहीच वाटू नये.
दुख दुखवू नये, मन दुखवू नये
हा, कुणाचं मन दुखू नये.
बरोबर आहे. कोणाचं मन दुखू नये, बरोबर.
हा, मन दुखू नये.
ह्या अपेक्षेने आपण व्हिडिओ बनवतोय, बनवूया,
हम्म,
हा हा.
चालू आहे, प्रोत्साहन राहील. आम्ही विश्वास ठेवलाय, तुम्ही पण विश्वास ठेवा आमच्यावर एकदा, आणि चालू राहू.
बरोबर आहे.
हम्म.
चालू.
चालू करू तसंच. झालं मग फिक्स रविवारी आपलं झालेलं.
ठीक आहे, फिक्स रविवारी आपला आहे,
हम्म.
हा
हा,
त्या नटीला फोन करा
हा
फोन करा.
आणि तारीख टा सांगा
हम्म. हम्म.
हा
त्यांना. हे तर पाठवले ना, म्हणजे आपले जे फाईल आहे ते file, P D F file story
हा हा पीडीएफ story पाठवली की त्यांना.
story पाठवून टाका.
पाठवली, वाचून काय रिप्लाय
हम्म.
हम्म.
आला?
वाचून रिप्लाय त्यांचं काय आलं नाही बहुतेक, तुम्ही बघितले.
मेन कलाकारच राहणार आहे त्याच्यामध्ये,
हा
हा हा हा
मेन
प्र
बघितले त्यांनी.
कलाकारच पहिल्यापासून शेवटपर्यंत.
हा प्रमुख त्यांनीच प्रमुख आहे तिथले.
हा हा
हा, पहिल्यापासून शेवटपर्यंत लेडीजच म्हणजे मॅडमच
हा प्रमुख. हम्म.
हा मॅडम, हा हा
नटीच राहणार आहे, कारण तिच्याच अंडरखाली हे सगळं चालेल
हा सगळं काम चालतंय.
चालतंय, बरोबर
चाललेलं आहे.
हम्म.
त्यामुळं म्हणजे पूर्ण व्हिडिओ तो जो दहा मिनिटा पंधरा मिनिटाचा होईल हे होणार आहे.
हा
स्किप करून बघू नये म्हणून विनंती एकदा करा सगळ्यांनी.
हा हम्म.
बरोबर आहे, बरोबर.
सरळ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, त्याचा फायदा आम्हाला होईल, तुम्हाला पण होईल.
हम्म.
कारण काही गोष्टी बोललेल्या आहेत, काही गोष्टी दाखवलेल्या आहेत, त्या स्किप
हा हा हा
स्किप केल्यामुळं
केल्यामुळे निघून जातात महत्वाच्या,
निघून जातात,
राहून जाते
आणि मग नुसतं कळतच नाही व्हिडिओ.
त्यामुळे कळतच नाही, कळतच नाही.
ह्या चुका होत आहेत
चुका
ह्या चुका होतात,
त्यांच्याकडून,
होते, मग स्टोरी पूर्ण ब- कळत नाही, आ- अर्ध
बरोबर.
कळत नाही
कच्चं कळतंय.
हा,
कळत नाही. कारण आम्ही जास्त मोठा व्हिडिओ जर झाला तर आपण दोन भागात करायला लागलो आता.
हा हा करायला
दोन भागात करायला.
हा, कारण तुम्हाला कळावं, समजावं याच्यासाठी चाललेलं आहे, एवढंच करायचं आहे आपल्याला.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे.